शेतकरी मित्र हो, नमस्कार. आज आपण आपल्या मिरची प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर शेतकरी मित्र हो, आपली मिरची लागवड करून आज एक्केचाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आपल्या मिरची पिकाची वाढ, फुटवा आणि यावर असलेली ग्रेनरी हे कशी आहे तुम्ही बघू शकता. तर शेतकरी मित्र हो, आजपर्यंत आपल्याला खूप काही काम असल्यामुळं आपल्याला हे व्हिडिओ बनवणं झालं नाही किंवा माहिती तुमच्यापस्तोर पोचती करता आलं नाही. तर शेतकरी मित्र हो, इथून पुढं रोजच्या रोज व्हिडिओ येत राहतील, तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. शेतकरी मित्र हो, बघू शकता हे आपल्या झाडाचा फुटवा म्हणजे मिरची पिकाचा फुटवा. आज याला लागवड करून एक्केचाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत. तर शेतकरी मित्र हो, आपल्या मिरची पिकाला म्हणजे मशागतीपासून ते याची सरी, बेड, भेसळ डोस याविषयी जर संपूर्ण माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा, आपण त्यावरही व्हिडिओ बनवू. धन्यवाद.